नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. गेल्या 2 आठवड्यांपासून जागतिक सोयाबीन बाजारावरचा दबाव आणखी वाढला आहे, तर देशातील बाजारात सोयाबीनची भाव पातळी स्थिर आहे. यंदा जागतिक सोयाबीनचा पुरवठा वाढला आहे. पुरवठा वाढल्यामुळं सोयाबीनमधून hedge funds बाहेर पडत आहेत, म्हणजेच गुंतवणूक बाहेर पडते. त्यामुळं जागतिक बाजारात सोयाबीनची विक्री वाढली आहे आणि याचा दबाव सोयाबीनच्या भावावर आपल्याला दिसून येतोय. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन नरमल्याचा दबाव आपल्या देशातील सोयाबीन बाजारावर सुद्धा दिसून येतोय. त्यातच देशात सुद्धा सोयाबीनचा स्टॉक होताना दिसत नाही, त्यामुळं सोयाबीनमध्ये तेजी मंदी सुद्धा दिसत नाही. मग नेमका सोयाबीन बाजारामध्ये म्हणजेच आंतरराष्ट्रीय बाजार आणि आपल्या देशातल्या बाजारामध्ये हा जो काही तिढा निर्माण झाला त्याची चर्चा आज आपण या व्हिडिओतून करणार आहोत. आजच्या व्हिडिओमधून आपण आंतरराष्ट्रीय बाजार आणि देशातील बाजारात नेमका कशाचा दबाव येतो आणि नेमकं समीकरण कसं घडून येतंय याचाच आढावा घेऊयात. सुरुवात करूयात देशातील बाजारापासून. आपण जर देशातील सोयाबीन बाजाराचा आढावा घ्यायचा म्हटलं तर याला प्रामुख्यानं म्हणजेच दर दबावात येण्याला प्रामुख्यानं आपल्याला 3 कारणं दिसतात. त्यातलं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे बाजारातील सोयाबीनची आवक, दुसरं म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातील दबाव आणि तिसरं म्हणजे सोयाबीनचा होत नसलेला स्टॉक. मग आता सुरुवातीचं आवकेचं गणित बघूयात. आता तुम्ही म्हणाल यंदा दुष्काळ आहे, उत्पादन घटल्यामुळं आता तर बाजारातील आवक कमी झाली असेल, पण उद्योगांच्या मते बाजारातील सोयाबीनची आवक ही चांगली आहे. यंदा जरी दुष्काळामुळे उत्पादन घटलं असलं तरी अनेक शेतकरी आणि व्यापाऱ्यांकडे गेल्या 2 हंगामातील सोयाबीनचा स्टॉक शिल्लक आहे आणि हा स्टॉक आता हळूहळू बाजारात येताना दिसतोय. त्यामुळे यंदा दुष्काळानं उत्पादन घटलं तरीही फेब्रुवारीमध्ये सुद्धा सोयाबीनची आवक ही चांगली आहे असं उद्योग सांगतायत. रोज बाजारामध्ये किमान 1.5 लाख क्विंटलच्या दरम्यान सोयाबीनची आवक होते असं आपल्याला आवकेच्या आकडेवारीवरून स्पष्ट होतंय. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातील मंदी. आता आंतरराष्ट्रीय बाजारात आपण पाहिलं की सोयाबीन आणि सोयाबीनचे भाव हे मोठ्या प्रमाणात पडलेले आहेत. सोया तेलाचे भावसुद्धा कमी झालेले आहेत. सोया तेलाचे भाव आधीच कमी होते, आता त्यात पुन्हा नरमाई आली. आता आपल्याकडं सरकारनं खाद्यतेल आयात शुल्क आधीच कमी केलेलं आहे, त्यामुळे आयातीचा लोंढाच आला. त्यामुळे देशातसुद्धा म्हणजेच देशात जे काही निर्मिती होते त्यालासुद्धा चांगला भाव मिळत नाही आहे. आणि दुसरीकडं सोयाबीनचे भावसुद्धा आंतरराष्ट्रीय बाजारात कमी झालेले आहेत. आता आपल्याला जर सोयाबीनची निर्यात करायची असेल तर त्या दराच्या अनुषंगानंच आपल्याला सुद्धा दर मिळत असतो, म्हणजेच आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव काय आहे त्याला अनुसरून आपल्याला सुद्धा भाव मिळत असतो. आता आपलं सोयाबीन म्हणजेच आपलं सोयाबीन हे नॉन GM पासून तयार झालेलं असतं, म्हणजे नॉन GM सोयाबीनपासून तयार होतं. पण आपल्या या नॉन GM सोयाबीनला चांगला प्रीमियम रेट मिळत नाही किंवा आपले निर्यातदार तो घेत नाही, त्यामुळं आपल्या सोयाबीन उत्पादकांना सुद्धा फटका बसतो. आता आपल्या देशातील सोयाबीनचे भाव दबावात येण्याला तिसरं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे स्टॉकेज नसणं. आता यंदा हंगामाच्या सुरुवातीपासूनच सोयाबीनमध्ये तेजी आपल्याला चांगली दिसली नाही, म्हणजेच अपेक्षेप्रमाणे भाव वाढलेले नाही आहे. आणि यंदा जागतिक बाजारात सोयाबीनचा पुरवठा वाढेल हे सुरुवातीपासून अनेक जणांचा अंदाज होता आणि मागच्या 1-1.5 महिन्यापासून ते स्पष्टसुद्धा होत गेलं. आता सरकारचं धोरण पाहिल्यानंतर सरकार देशातील जे काही सोया तेल आहे किंवा इतर खाद्यतेलाचे भाव आहेत ते जास्त वाढू देईल याची शक्यता कमीच आहे.
आणि सोयाबीनचा पुरवठा तर आंतरराष्ट्रीय बाजारात चांगलाच आहे. म्हणजेच जर सोयाबीनची निर्यात करायची असेल तर आंतरराष्ट्रीय बाजारात भावाच्या तुलनेत आपले सुद्धा भाव असतील. त्यामुळं सोयाबीनमध्ये आधीपासूनच स्टॉकिस्ट कमी येत गेले. जसं मागच्या काही हंगामांमध्ये स्टॉकिस्ट सक्रिय असतात त्या प्रमाणात यंदा नाही असं उद्योग आणि व्यापारी सांगतायत. आता बाजारात स्टॉकिस्ट सक्रिय नसल्यानं सोयाबीनच्या भावात जी काही तेजीमंदी येत असते ती यंदा जास्त प्रमाणात दिसत नाही आहे. म्हणजे आपण जर हंगामाच्या सुरुवातीपासूनचा विचार केला तर भाव पातळी हे आपल्याला त्या त्या काळामध्ये स्थिरावलेली दिसते आणि याचाच दबाव आपल्या देशातील सोयाबीन बाजारावर आपल्याला दिसून येतोय. आता बघूयात आंतरराष्ट्रीय बाजारात नेमकी मंदी काय आहे किंवा मंदी टिकून काय. तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावावर दबाव येण्यामध्ये प्रामुख्यानं दोन कारणं आहेत. त्यातलं पहिलं कारण आहे एकतर सोयाबीनचा वाढलेला पुरवठा आणि दुसरं म्हणजे वाढलेली विक्री. आता आपल्याला माहिती आहे की यंदाच्या हंगामाच्या आधीपासूनच किंवा हंगामाच्या सुरुवातीपासूनच जागतिक सोयाबीन उत्पादन वाढेल असे अंदाज व्यक्त केले जात होते. कारण यंदा ब्राझील आणि अर्जेंटिना यांचं उत्पादन चांगलं राहील असे अंदाज होते. आता ब्राझीलचं उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा कमीच राहील असे अंदाज आहे, परंतु अर्जेंटिनाचं उत्पादन वाढणार आहे. आता जागतिक बाजाराचा जर आपण विचार केला किंवा जागतिक सोयाबीन उत्पादनाचा विचार केला तर अमेरिका, ब्राझील आणि अर्जेंटिना या तीन देशांचा एकूण जागतिक उत्पादनामध्ये 80% वाटा आहे. म्हणजे 80% उत्पादन हे तीनच देश घेत असतात. आता जागतिक सोयाबीन उत्पादनात ब्राझील पहिला, अमेरिका दुसरा आणि अर्जेंटिना तिसरा हे नव्यानं सांगण्याची गरज नाही आहे. आता ब्राझीलचा जर आपण विचार केला तर ब्राझीलची सोयाबीनची जी निर्यात आहे ती मागच्या वर्षभरातच तब्बल 29% वाढली आहे आणि दुसरीकडे अमेरिकेची निर्यात ही 14% कमी झाली आहे. त्याचं महत्त्वाचं कारण आहे की ब्राझीलमध्ये मागच्या हंगामात विक्रमी उत्पादन झालं होतं, त्यामुळं सोयाबीनचे भावसुद्धा कमी झाले होते. त्यामुळं ब्राझीलच्या सोयाबीनला चांगला उठाव मिळाला आणि निर्यात वाढली होती. आता दुसरीकडे जर आपण पाहिलं, निर्यातीचा जर विचार केला तर जागतिक एकूण निर्यात जेवढी होती म्हणजे जागतिक निर्यातीत ब्राझील आणि अमेरिका या दोघांचाच वाटा तब्बल 80%, म्हणजे निर्यातीवर या दोनच देशांचा दबदबा आहे. आता अमेरिकेच्या सोयाबीनची काढणी आधीच झालेली आहे, पण ब्राझीलच्या सोयाबीनची काढणी जोमात सुरू आहे आणि नेमकं याच काळात बाजारात सोयाबीनचा पुरवठा वाढतोय. आता जागतिक पुरवठा वाढल्यानं सोयाबीनमधून hedge funds बाहेर पडतात, म्हणजेच सोयाबीनमध्ये गुंतवणूक त्या प्रमाणात येत नाही आहेत, म्हणजेच विक्री वाढली. विक्री वाढल्यामुळं सोयाबीनच्या दरावर सुद्धा दबाव आला आहे, म्हणजेच आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे दर दबावात आले आणि त्याच्यावरचा दबाव दिवसेंदिवस वाढताना दिसतोय. आता जर आपण सोयाबीन आणि सोयाबीनचे भाव पाहिले, म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातले भाव पाहिले तर आपल्याला हे भाव गेल्या 3 वर्षातील सर्वाधिक निच्चांकी पातळीवर दिसत आहेत. त्याचं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे सोयाबीनची वाढलेली विक्री. आपण जर गेल्या आठवड्याचा जर विचार केला तर आधीच्या आठवड्याच्या तुलनेमध्ये सोयाबीनची विक्री ही वाढलेली दिसते. त्यामुळं सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावावर सुद्धा दबाव वाढला. सोयाबीनचे भाव हे $11.38 प्रति बुशेल्सवर पोहोचले होते, तर सोयाबीन हे $328वर आलं होतं. म्हणजेच सोयाबीन आणि सोयाबीनचे भाव गेल्या 3 वर्षातील निच्चांकी पातळीवर पोहोचले आणि याचा दबाव आपल्या भारतातली म्हणजे आपल्या शेतकऱ्यांचं जे काही सोयाबीन आहे त्याच्या दरावर सुद्धा आपल्याला दिसून येतोय.
आता सोयाबीन बाजारातलं हे जे काही समीकरण आहे, हे समीकरण 2-3 गोष्टींमुळे निर्माण झालं याची चर्चा आपण केलेलीच आहे. पण यापुढच्या काळात आणखी काही दिवस आपल्याला बाजारामध्ये परिस्थिती दिसू शकते अशी शक्यता आहे. आपण जर आपल्या देशातील बाजाराचा जर विचार केला तर पुढच्या काही काळांमध्ये जर बाजारातली सोयाबीनची आवक कमी होत गेली तर आपल्याला दरामध्ये आणखीन काही सुधारणा दिसू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता सोयाबीन बाजारात या पुढच्या काळात नेमकं काय घडतं याची माहिती आम्ही तुम्हाला वेळोवेळी देतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.